लाडकी बहीण योजना भजनातून बहिणींनी मानले मुख्यमंत्री शिंदेचे आभार. लाडकी बहीण योजनेच्या मार्फत अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. अमरावतीच्या धामणगाव रेल्वे तालुक्यातील दिघी महले येथे भजनाच्या कार्यक्रमात भजनातून महिलांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री भावाचे आभार मानले. रक्षाबंधनाच्या पावन पर्वावर भावाने बहिणीला ओवाळणी दिल्याचं भजनातून या महिला सांगतायत. बहिणींचा लाडका भाऊ म्हणजेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा उल्लेख या भजनातून करण्यात येतोय.
भावाला हो, राखी बांधीन मी भावाला, मुख्यमंत्री भावाला हो, मुख्यमंत्री भावाला, मुख्यमंत्री भावाला हो, मुख्यमंत्री भावाला. हो, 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 हो. अहो संसाराच्या व्यापापायी, अहो या संसाराच्या व्यापापायी, पैशाची मला घरात नव्हती सत्ता. अहो या संसाराच्या व्यापापायी, पैशाची मला घरात नव्हती सत्ता. मुख्यमंत्री भावाने, अहो मुख्यमंत्री भावाने पाठविला मला पहिला हप्ता. आनंद झाला मनाला ओ, रुपये आले माझ्या खात्याला. आनंद झाला मनाला ओ, रुपये आले माझ्या खात्याला. आनंद झाला माझ्या मनाला ओ, रुपये आले माझ्या खात्याला. आले 3000 रुपये खात्याला ओ, राखी मी बांधीन भावाला. आले 3000 रुपये खात्याला ओ, राखी मी बांधीन भावाला. ओ मुख्यमंत्री भावाला, माझ्या मुख्यमंत्री भावाला, मुख्यमंत्री भावाला, माझ्या मुख्यमंत्री भावाला. राखी मी बांधीन भावाला ओ, राखी मी बांधीन भावाला, राखी मी बांधीन भावाला ओ, मुख्यमंत्री भावाला, माझ्या मुख्यमंत्री भावाला, माझ्या मुख्यमंत्री भावाला, मुख्यमंत्री भावाला ओ, मुख्यमंत्री भावाला, मुख्यमंत्री भावाला ओ, राखी मी बांधीन भावाला. हो, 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 हो. हो, या संसारामध्ये मला आहेत पोरी लेकी सुना, तरी पण पैसे मागू बाई कुणा कुणा. या संसारामध्ये मला आहेत पोरी लेकी सुना, तरी पण पैसे मागू बाई मी कुणा कुणा.
माझी जाणीव एकनाथ भावाला, रुपये आले माझ्या खात्याला. माझी जाणीव एकनाथ भावाला, रुपये आले माझ्या खात्याला, रुपये आले माझ्या खात्याला, रुपये आले माझ्या खात्याला. मुख्यमंत्री भावाला हो, राखी मी बांधीन भावाला. मुख्यमंत्री भावाला हो, राखी मी बांधीन भावाला. आले 3000 रुपये खात्याला हो, राखी मी बांधीन भावाला. आले 3000 रुपये खात्याला हो, राखी मी बांधीन भावाला. मुख्यमंत्री भावाला हो, मुख्यमंत्री भावाला, माझा मुख्यमंत्री भावाला, माझा मुख्यमंत्री भावाला, माझा मुख्यमंत्री भावाला. हो, राखी मी बांधीन भावाला, राखी मी बांधीन भावाला. मुख्यमंत्री भावाला हो, मुख्यमंत्री भावाला. हो, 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 हो. एकनाथ शिंदे असा माझा भाऊ गुणी. ओ कांताई, एकनाथ शिंदे असा माझा भाऊ गुणी, आम्ही लाडक्या बहिणी झालो त्यांच्या ऋणी. ओ एकनाथ शिंदे असा माझा भाऊ गुणी, आम्ही लाडक्या बहिणी झालो त्यांच्या ऋणी. भावाला अभिमान सांगते जनते, भावाचा अभिमान सांगते जनतेला हो, रुपये आले माझ्या खात्याला. भावाचा अभिमान सांगते जनतेला हो, रुपये आले माझ्या खात्याला. रुपये आले माझ्या खात्याला हो, रुपये आले माझ्या खात्याला. रुपये आले माझ्या खात्याला हो, रुपये आले माझ्या खात्याला. हो, राखी मी बांधीन भावाला हो, राखी मी बांधीन भावाला. हो, मुख्यमंत्री भावाला, माझा मुख्यमंत्री भावाला. राखी मी बांधीन भावाला हो, राखी मी बांधीन भावाला. आले 3000 रुपये खात्याला हो, राखी मी बांधीन भावाला. आले 3000 रुपये खात्याला हो, राखी मी बांधीन भावाला. मुख्यमंत्री भावाला, माझ्या मुख्य.